तुझ्या बापानं बसलं होतं का तेवढ्या? जा की तिथं बस जा. हा जा तिकडं बस जा.
इथे एक चोर आहे,
खायला घातले का नाही? घातले का नाही खायला?
जवळजवळ चोर हळूच बघतो तिथनं. बा कसा कसा बघायला लागला बघितला का? तिथं बाजारात थोड्या वेळ.
बस मग घ्यायचं.
Good morning, welcome to my new blog. साहेब आलेले आहेत, साहेबाबरोबर दुसरे साहेब आलेले आहेत. चला डबा भरू.
भरलेला आहे, भरून ठेवला, भरून ठेवलाय.
भरलेला आहे बर, ठीक आहे, ओके.
ते पंचवीस आहे.
शेंगिंग आणि मुंगिंग आहे तू, मुंगिंग लुंगिंगच करू नकोस तू, समजलं का? गुंगिंग. हा मेरी जान.
राहू दे काय दोन
चला जातो बघ्या, आल्यावर भेटतो मग तुला.
राजाला तुम्हाला तर
चला डबा झालेला आहे रेडी, स्वयंपाक पण झालेला आहे पूर्णपणे. घासा घाशी चालू आहे काहीतरी. आपण आता सॅकमध्ये भरू सटकू. चल,
काय सांगायचंच नाही. माझी कथा येता. तुझ्या बापानं बसलं होतं का तेवढ्या? जा की तिथं बस जा. हा जा तिकडं बस जा.
इथे एक चोर आहे,
खायला घातले का नाही? घातले का नाही खायला?
जवळजवळ चोर हळूच बघतो तिथनं. बा कसा कसा बघायला लागला बघितला का? तिथं बाजारात थोड्या वेळ.
बस मग घ्यायचं. बघतोय माझ्या टमणीच
दिले का खाल्ले का त्याला काय
टमे
कमी पण नाही. दोन भाकरी मोठ्या गोळ्या
आणि त्याला काय पाहिजे?
चला आपण जेऊया. आज आहे टमॅटोची भाजी, कालवण कशात आहे का?
दोडका खिस.
दोडका आणि भाकरी आणि चपाती, आपला भात खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
ठीक आहे, बरं बरं.
काय
काय झालं दंगा?
मला म्हणते तर
ते दंगा म्हणते म्हणते का ना कसं म्हटलं तिथं खटखट बा स्वयंपाक झालाय.
बर,
ते म्हणते तुम्ही हकताय ना आम्ही बस.
अरा अरा अरा, हे तर किचन मध्ये बाप्पा शोभते का हे?
हां मग तेच की मग तू आम्ही नाही म्हटलं तुझ तुझ हकतोय असं आहे.
ते जमायला
मी सकाळचं बसायचं संध्याकाळी बसायचं, मग आता काय, मग काय करायचं?
दूध घे.
हां
माझ्याकडे लक्ष कोण देते का नाही?
ते ते बाटली बाटली पाणी वतन खाऊन पालतंय पालतंय का सर मी आले.
त्याचं काय नाही, ते मारते उड्यांसारखं वास घेते इकडे, त्याला सारखं उड्या मारून वास घेते इकडे.
हम्म
मेसेज कर याला
येस बॉस. चला ब्लॉगला एंड करू.
पैसे जपणार
आणि जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर ह्याच्यासारखं लाईक करा.
जरा आता बसलाय बसू दे.
चॅनल नवीन असाल तर जरूर ह्याच्यासारखं सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हे बघा, बाय.
हा जा.